मंत्री महिला व बाल विकास यांना एक निवेदन करायचं आहे त्यांनी निवेदन करावं सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने संदर्भात निवेदन करू इच्छिते सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै 2024 ते 15 जुलै 2024 हजार चोवीस, चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करता येईल एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात ये। येईल त्यामुळे ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र अर्ज केला असेल तरीही त्यांना जुलै एक पासून जुलै महिन्यापासूनचा लाभ हा देण्यात येणार या योजनेच्या पात्रतेमध्ये मध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते आता लाभार्थी महिलेकडे कडे प्रमाण प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा जन्म दाखला या चार पैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे कोणतेही एक सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे त्यामुळे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल अडीच लाखापेक्षा जास्त नसेल त्यामध्ये जर सुरुवातीला अट ठेवण्यात आलेली होती की पाच एकर जर शेतजमीन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही तर ती आपण आता शिथिल केलेली आहे त्यामुळे मराठवाडा असेल विदर्भ या भागामध्ये नक्कीच अधिक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा सुरुवातीला एकवीस ते साठ त्याऐवजी त्याच्यात सुधारणा करून एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट हा करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे साठ ते पासष्ट वयोगटातील महिलांना सुद्धा आता या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे खासकर आपल्या राज्याच्या वेशीवरचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये कर्नाटक मध्य प्रदेश बेळगाव इथून विवाहित केलेल्या स्त्रिया ज्या आलेल्या आहेत पण त्यांनी जर लग्न त्यांचा विवाह महाराष्ट्रातील राज्यातील आदिवास असणाऱ्या पुरुषांसोबत झालेला असेल तर त्यांचे हे दाखले ग्राह्य धरून त्यांना लाभ दिला जाणार आहे अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रापासून सूट सूट देण्यात येत आहे ज्यांचं पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचे दाखल्याची अट जे आहे ती आपण शिथिल केलेली आहे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे त्यामुळे घरातील विवाहित स्त्रीसोबत त्या घरातील एक अप अविवाहित महिला असेल मुलगी असेल तिला सुद्धा ती जर एकवीस ते साठ या पासष्ट या वयोगटातील असेल तर तिलाही आपण या योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत धन्यवाद सभापती मोदय सभागृहाचे आता निवेदनावर चर्चा नाही होणार नाही निवेदनावर चर्चा होणार नाही म्हणत निवेदनावर नाही आता